नमस्कार मंडळी, Yogita Danave Recipesमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आषाढी एकादशी जवळच आहे, तर तुम्हा सर्वांना आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. आज आपण आषाढी एकादशी निमित्त अगदी चमचमीत चटपटीत असा उपवासाचा पदार्थ करतोय. चला तर मग पटकन सुरुवात करूया. तर मंडळी, एकादशी किंवा फराळाचा पदार्थ तयार करण्यासाठी सर्वप्रथम एक प्रीमिक्स आपल्याला तयार करायचे. सर्व साहित्य मोजण्यासाठी एक वाटी किंवा कप सेट करून घ्यायचा. इथे मी एक कप भरून भगर घेतलेली आहे. तिला भगर किंवा काही भागामध्ये वरई किंवा उपवासाचा तांदूळसुद्धा म्हटलं जातं. आम्ही भगर म्हणतो, तुम्ही याला काय म्हणता मला कमेंट करून नक्की कळवा. ही एक कप भगर मिक्सरच्या भांड्यामध्ये घेतली, तिला मी स्वच्छ निवडून पुसून घेतली आहे, कारण आपल्याला धुता येणार नाहीये. त्यानंतर पोहे खाण्याच्या चमच्याने तीन चमचे पुसून घेतलेला साबुदाणा घालायचा आणि आता जमेल तितकं बारीक वाटून पावडर तयार करायची. छान असं बारीक वाटून घेतलं, मस्त हे प्रीमिक्स आता तयार झालेलं आहे. वाटताना पाणी वगैरे घालायचं नाही, कारण आपल्याला याची पावडर करायची आहे. कढई गरम केली आहे, यामध्ये एक चमचा शेंगदाणा तेल घालायचं आहे. हवं तर तुम्ही तूपसुद्धा घालू शकता. तेल हलकं गरम झालं की अर्धा लहान चमचा जिरे घालायचे आणि जिरे व्यवस्थित फुलू द्यायचे. उपवासाला जर जिरे खात नसाल तर नाही घातले तरीही चालेल. तीन ते चार हिरव्या मिरच्या मिक्सरमध्ये बारीक करून घेतल्या आहेत त्या घालायच्या. आता मिरच्यांचा कच्चापणा जाईपर्यंत व्यवस्थित परतून घ्यायचं. छान असं परतून झाल्यानंतर फराळाचं जे आपण प्रीमिक्स तयार केलं आहे ते घालायचं. गॅस अगदी कमी ठेवून सतत मिक्स करत एक दोन मिनिट आपल्याला हे प्रीमिक्स यामध्ये छान भाजून घ्यायचं आहे. आता छान असं खरपूस सुगंध येईपर्यंत मंद आचेवर भाजून घ्यायचं. तर सुरुवातीपासून शेवटपर्यंत एक चार ते पाच मिनिट छान भाजायचं. खूप लालसर वगैरे करायचं नाही, मंद मंद सुगंध येईपर्यंत भाजून घ्यायचं. तर आपण हे प्रीमिक्स फोडणीमध्ये छान भाजून घेतलंय. आता पाणी घालायचं आहे. तर एक कप वरई होती तर सारख्याच कपने दोन कप पाणी घालायचं. पाणी इथं साधं रूम टेम्परेचरचंच आहे, गरम पाणी घ्यायचं नाही. गॅस अगदी कमीच ठेवायचा आणि सतत मिक्स करायचं. काही गाठी गुठळ्या झाल्या असतील त्यासुद्धा मोडून घ्यायच्या. जसं जसं हे मिश्रण गरम होईल तसं हे शिजत जाईल. हे संपूर्ण असं घट्ट होतं आणि याचा कणकेसारखा गोळा तयार होतो. यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. लागणारं संपूर्ण मीठ या स्टेजला घालायचं, म्हणजे एकसारखं मिक्स होतं. पाण्याचं प्रमाण अगदी अचूक आहे, याच पद्धतीने घ्यायचं. एक कप वरईसाठी दोन कप पाणी अगदी परफेक्ट प्रमाण आहे. गॅस कमीच ठेवून सतत मिक्स करत आता हे आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. तर झालेल्या गाठी गुठळ्यासुद्धा या पद्धतीने मोडून घ्यायच्या आहेत. संपूर्ण मिश्रण शिजवण्यासाठी मंद आचेवर सुरुवातीपासून शेवटपर्यंत साधारण सात ते आठ मिनिट लागतात. छान असं गोळा होईपर्यंत हे आपल्याला शिजवून घ्यायचं आहे.
हे शिजलं की नाही कसं ओळखायचं? मिश्रण लगेच कढई सोडतं आणि गोळा होतं. इतकंच आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. फक्त सतत मिक्स करत राहायचं म्हणजे यामध्ये गाठी वगैरे होत नाहीत. तुम्ही पाहू शकता हे जसं जसं घट्ट व्हायला लागले, शिजायला लागले, याचा एक गोळा तयार व्हायला लागलाय, कारण पाण्याचं प्रमाण आपण अगदी अचूक घेतलं आहे. यामध्ये अजून काही पदार्थ घालायचे आहेत, पण हे मिश्रण तयार झाल्यानंतर हे संपूर्ण गार झालं की त्यामध्ये आपण अजून काही पदार्थ घालणार आहोत. तर कुठेही हात न थांबवता मी सतत मिक्स करत हे मी छान असं शिजवून घेतलंय, छान गोळा झालाय. याच पद्धतीचं आपल्याला हवं आहे. तर तुम्ही बघू शकता मिश्रण छान शिजलेलं आहे, गोळा झालाय, कढई सोडलेली आहे. आता आपण हे मिश्रण एका ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. मिश्रण हे अजिबात कढईला चिटकत नाही, त्यामुळे कढई नॉनस्टिकचीच असण्याची काहीच गरज नाहीये. तुम्ही पाहू शकता कढईला अजिबात चिटकत वगैरे नाही, त्यामुळे नॉनस्टिकचीच कढई असण्याची काहीच गरज नाहीये. आता आपण हे मिश्रण ताटामध्ये असं पसरून घ्यायचं आहे आणि याला संपूर्ण गार करून घ्यायचं आहे. हे मिश्रण संपूर्ण गार करून घेणं गरजेचं आहे. हे गार होतंय तोपर्यंत आपण उपवासाची चटपटीत अशी चटणी करून घेऊया. मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धी वाटी भाजून साल काढलेले शेंगदाणे, पाव वाटी ओल्या नारळाचे काप घालायचे. त्यानंतर आवडीनुसार हिरवी मिरची, चवीनुसार मीठ घालायचं, पाव चमचा साखर घालायची आणि चमचाभर ताजं दही घालायचं. दही घातल्याने चटणी मस्त अशी क्रीमी होते. सुरुवातीला पाणी न घालता आणि नंतर गरजेनुसार पाणी घालून छान अशी चटणी वाटून घ्यायची. मस्त पातळसर चटणी वाटली. मी आता याला फोडणी घालणार नाहीये, तुम्ही हवं तर इथे जिरे किंवा तुपाची फोडणी घालू शकता. चटणी तयार झाली आहे. आता आपण याचे मेदूवडे तयार करणार आहोत. वरून कुरकुरीत, आतून मस्त पोकळ आणि फ्लफी असे मेदूवडे आपले तयार होतात. तर हे मिश्रण संपूर्ण गार झाले. त्यानंतर इथे आपण आता दोन लहान साईजचे उकडलेले बटाटे घेतलेले आहेत. हा बटाटा यामध्ये आपल्याला किसून घ्यायचा आहे. एक कप वरई आपण इथे घेतली होती, त्यासाठी दोन छोट्या साईजचा बटाटा अगदी योग्य प्रमाण आहे. फक्त बटाटा उकडल्यानंतर संपूर्ण गार झाला की मगच वापरायचा. बटाटा इथे मी छान किसून घेते आहे. खूप जास्त बटाटा घालू नका, नाहीतर मिश्रण हे खूप पातळ होऊ शकतं. शक्यतो अगोदर एक बटाटा किसा आणि मग नंतर गरज जर वाटली तरच दुसरा किसून घ्या. त्यानंतर भाजलेल्या शेंगदाण्याचा जाडसर कूट इथे घालायचा आहे, बारीक घ्यायचा नाही. त्यानंतर दोन चमचे ताजं आणि घट्टसर दही यामध्ये आपल्याला घालायचं आहे. दह्यात जर जास्त पाणी असेल तर चाळणीवर थोडं पाणी निथळून घ्या. आता हे संपूर्ण मिश्रण व्यवस्थित एकजीव करायचं, पाणी वगैरे घालायचं नाही. थोडंसं मऊसूदच हे मिश्रण तयार होतं. दही घातल्यामुळे हे मेदूवडे आतून मस्त पोकळ आणि मऊसूद होतात आणि वरून अप्रतिम असे कुरकुरीत होतात. जास्त तेलकट वगैरे सुद्धा होत नाहीत. तुम्हाला शेवटी मी रिझल्ट दाखवेलच. आता हा गोळा करून घ्यायचा आहे. पाणी वगैरे काहीच घातलं नाहीये. वरईच्या मॉइश्चरमध्ये छान असं मिश्रण तयार होतं. छान असा गोळा तयार झालेला आहे. तेल वगैरे काहीच लावायचं नाही. आता हे मेदूवड्याचं मिश्रण आपण वेगळ्या भांड्यामध्ये काढून घेऊया. झाकण ठेवून पाच मिनिट मुरण्यासाठी बाजूला ठेवू, म्हणजे सगळं साहित्य एकमेकांमध्ये चांगलं मिसळेल.
एक पाच मिनिट झाकून ठेवलं होतं. आता याचे झटपट मेदूवडे करूया. मेदूवडे करण्यासाठी हाताला पाणी लावून घ्यायचं, तेल लावण्याची गरज नाही, पाणीच लावायचं, खूप जास्त सुद्धा लावायचं नाही. चपातीसाठी आपण जितका गोळा घेतो तितकाच घ्यायचा. त्याला एकसारखं गोल करून घ्यायचं आणि थोडंसं चपटं करून घ्यायचं. हा मेदूवडा खूप जाड नाही आणि खूप पातळ नाही, या पद्धतीने करून घ्यायचा. छान असा गोलाकार आकार द्यायचा आहे. पाणी लावल्यामुळे हे हाताला अजिबात चिकटत नाही. आता बोटाने मध्ये होल करून द्यायचा आहे. मस्त सुंदर सुबक एकसारखा उपवासाचा मेदूवडा तयार झाला. असेच काही मेदूवडे मी तयार करून घेते, त्यानंतर आपण तळूया. हे मेदूवडे तयार केले आणि लगेच तळले असं नाहीये, तर तळताना काही गोष्टींची काळजी घ्यावी लागते, म्हणून रेसिपी शेवटपर्यंत नक्की पहा. रेसिपी आवडत असेल तर आत्ताच एक लाईक करून घ्या. सगळे मेदूवडे इथे मी तयार करून घेते. इथे मी पाच मेदूवडे तयार केले आहे. अजून मिश्रण बाकी आहे. इतक्या मिश्रणामध्ये आपले बारा मेदूवडे तयार झाले आहेत. तर इथे पहा, मी तळण्यासाठी तेल गरम केलं आहे. त्यामध्ये छोटासा गोळा घालायचा. घातल्या घातल्या भरभर बबल्स येतात आणि वरती तरंगला म्हणजे तेल परफेक्ट गरम आहे. तेल खूप कमी गरम नको आणि धूर येईल इतकं कडकडीतसुद्धा नको. पुऱ्या तळण्यासाठी आपण जसं तेल गरम करतो तसंच हवं आहे. गॅस मोठा ठेवायचा आहे. त्यामध्ये एक मेदूवडा घालायचा आहे. दुसरा मेदूवडा लगेच घालायचा नाही, कारण ते लगेच एकमेकांना चिकटतात आणि मग व्यवस्थित तळले जात नाहीत. एक वडा घातला आणि थोडासा तळला गेला, सेट झाला की मग दुसरा घालायचा. हा वडा आपण आता दोन्ही बाजूने तळून घेऊया. वडा कसा घालायचा ते तुम्हाला पुढे कळेलच. हा वडा आता मी एक तळूनच घेतलेला आहे, पण दोन तीन वडे एका वेळेला कसे तळायचे हे मी तुम्हाला सांगते. आता आपण हा वडा काढून घेऊया आणि दोन तीन वडे हे कसे तळायचे हे मी सांगते. असा हा वडा थोडासा सेट झाला की मध्ये झारा किंवा चमचा आडवा लावायचा आणि दुसरा वडा तिथे घालायचा. तो वडा थोडासा सेट झाला की मग ते एकमेकांना चिकटत नाहीत आणि व्यवस्थित तळले जातात. फक्त काही सेकंद आपल्याला मध्ये चमचा किंवा झारा आडवा ठेवावा लागतो. आता तुम्हाला असं तळायचं नसेल तर पसरट पॅन घ्या आणि त्यामध्ये तेल घाला आणि एकमेकाला चिकटणार नाही असे लांब लांब ठेवा, म्हणजे मेदूवडे पॅनमध्ये पाच ते सहा एका वेळेला तळले जातात. मस्त सुंदर सोनेरी रंगावर तळले की काढून घ्यायचे. वडा तळताना गॅस मोठाच ठेवायचा, म्हणजे तेलकट होत नाही, कारण वरई आपण आधीच शिजवून घेतलेली आहे. तर या पद्धतीने वडे आपल्याला तळून घ्यायचे आहेत. वडे एकमेकांना चिकटू द्यायचे नाहीत. हे वडे फुटतसुद्धा नाहीत. इतके वडे माझे तळूनसुद्धा झालेले आहेत. वडा थोडासा सेट झाला की मग झारा वगैरे ठेवण्याची गरज नाही, कारण ते अजिबात एकमेकाला चिकटत नाही. आता तुम्हाला असं करायचं नसेल तर पॅनमध्ये तळून घेतले तरीही चालेल. सगळेच वडे मी या पद्धतीने तळून घेते. अगदी छान असं सोनेरी रंग आला आहे. आता हे आपण काढून घेऊया.
अगदी डाळीचे मेदूवडे होतात तसेच हे दिसतात. इथे आपले उपवासाचे चटपटीत असे खमंग कुरकुरीत मेदूवडे तयार झाले आहेत. या आषाढी एकादशीला तुम्ही सुद्धा माझ्या या पद्धतीने उपवासाचे मेदूवडे नक्की करून पहा. दिसायला अगदी सुंदर दिसतायत, कळत सुद्धा नाहीये हे की वरईचे आहेत. आवाज तुम्ही ऐकू शकता किती कुरकुरीत झालेले आहेत. आज सुद्धा पाहू शकता अजिबात जास्त तेलकट झालेले नाही, जास्त तेल शोषलेले नाही. तोडून सुद्धा दाखवते, आतून पाहू शकता चकलीसारखे पोकळ झाले आहेत, कारण आपण यामध्ये बटाटा वापरला होता. आणि मस्त मऊसूत होतात आतून, कारण दही वापरलं होतं आणि वरतून तर सुपर क्रिस्पी होतातच. तर मी म्हणेल मंडळी, एकदा या आषाढी एकादशीला तुम्ही सुद्धा माझ्या या पद्धतीने अचूक प्रमाणात परफेक्ट मेदूवडे नक्की करून पहा. अजिबात फसणार नाही आणि सगळ्यांना नक्कीच आवडेल. इतकी जबरदस्त रेसिपी आहे आणि सगळ्यांना नक्कीच आवडेल. चटणी तर आपण केलीच होती, सोबत दहीसुद्धा देऊ शकता. अप्रतिम असे वडे आपले तयार झाले होते. तर तुम्ही सुद्धा नक्की करून पहा. कशी वाटली आजची रेसिपी मला कमेंट करून नक्की कळवा. रेसिपी थोडी जरी आवडली असेल तर तुमचा एक महत्त्वपूर्ण लाईक नक्की करा. तुमच्या एक लाईकने आपली रेसिपी जास्तीत जास्त जणांपर्यंत पोहोचण्यास मदत होते. अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. परत भेटते अशा छानशा आणि खमंग खुसखुशीत रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.